आज आपण बनवतोय खाद्यजत्रेमध्ये भरली वांगी. भरली वांगी महाराष्ट्रात सगळीकडेच केली जाते. आज मी ज्या प्रकारे बनवते ती पद्धत तुम्हाला दाखवत आहे. इथे सगळं साहित्य आपण घरातलंच घेतलेलं आहे. पाव किलो वांगी घेतली आहेत, वांगी काटेरी लहान वांगी घेतलेली आहेत. 2 बटाटे घेतलेले आहेत, एक कांदा आहे, धने जिरे, अर्धी वाटी सुकं खोबरं, पांढरे तीळ, शेंगदाणे, थोडासा चिंचेचा कोळ आणि थोडासा गूळ मी इथे यूज केलेला आहे. जर तुम्हाला चिंच गूळ आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप केलं तरीसुद्धा चालेल. एक लोखंडी तवा घेतला आहे, त्याच्यावर धने जिरे आधी परतून घ्यायचे आहेत. हा जो मसाला आहे हा खमंग भाजणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मी तीळ घातलेले आहेत. शेंगदाण्याचं जर तुमच्याकडे कूट असेल तर तुम्ही ते ॲड करू शकतात. मी अख्खे शेंगदाणे घेतलेत आणि ते सुद्धा खमंग परतून घेतलेले आहेत. खमंग परतून झाल्यानंतर हे बाजूला काढून ठेवायचं आहे आणि अर्धी वाटी सुकं नारळ घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. या रेसिपीमध्ये तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकतात. ओला नारळ असेल तर तो परतून घ्यायची गरज नाही आहे, तो डायरेक्ट तुम्ही मिक्स करू शकतात. सगळं रूम टेम्परेचरला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला ग्राइंड करायचं आहे. खूप जास्त पावडर करायची गरज नाही आहे, अलगद त्याला फक्त मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं हे दोन्ही मिक्स केलेलं आहे. आता इथे आपण वांगी कापून घेऊया. एका भांड्यामध्ये पाणी घेतले, त्यात मीठ आणि हळद घातले. असं केल्यामुळे जर वांग्याच्या आतमध्ये कीड असेल तर ती लगेच बाहेर येते आणि वांगी जी आहे ते काही पडत नाहीत. मी काटेरी वांगी घेतलेली आहे, त्याच्यावर ते काटे जे आहे हे काढून घेतलेले आहेत आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसे आम्ही चिरा मारून घेतलेले आहेत. हळदीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून ठेवायचे आहेत. खूप जास्त काटे असतील तर वरचं हे जे देठ आहे ते सुद्धा काढून टाका. खालच्या बाजूने आपण त्याला 4 काप दिलेले आहेत जेणेकरून आतमध्ये आपल्याला स्टफिंग भरता येईल. 2 बटाटे घेतलेले आहेत आणि ते उभे चिरून घेतलेले आहेत. बटाटे ऑप्शनल आहेत, पण वांग्याच्या भाजीमध्ये बटाटा अतिशय छान लागतो. कांदा एकच कांदा घेतलेला आहे, मोठ्या साईजचा आहे आणि तो बारीक कापून घेतलेला आहे. आता जो मिक्सरला आपण मसाला ग्राइंड केला होता त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, भरपूर कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, गूळ हे सगळं ॲड करायचं आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारे ही भरली वांगी केली जाते, पण मी ज्या पद्धतीने करते ती पद्धत मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. सुकं खोबऱ्याच्या जागी तुम्ही ओला नारळ घेतला तरीसुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. भरपूर कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता जे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला होता तो काढून घेतलेला आहे. कांदा, कोथिंबीर, त्याच्यामध्ये मी घरातलाच रेग्युलर जो आपला लाल तिखट असतो तयार केलेला आहे. मी जे लाल तिखट वापरते त्याच्यामध्ये गरम मसालासुद्धा आहे. जर समजा तुमच्याकडे नुसता लाल तिखट असेल तर वरतून अर्धा चमचा गरम मसाला ॲड करा. मी चांगलं झणझणीत केलं होतं तर 2 टेबलस्पून भरून त्याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातली होती.
हळद घातलं आहे, हिंग घातलेला आहे, तेल घातलेलं आहे एक मोठा टेबलस्पून भरून आणि सगळं आपल्याला हाताने कुस्करून मिक्स करायचं आहे. असं दाबून दाबून मिक्स केल्याने तेल आपण घातलेलं आहे, हा थोडासा मसाला जो आहे हा ओलसर होतो आणि भाजीच्या आतमध्ये भरण्यासाठी परफेक्ट हे स्टफिंग तयार होतं. आता जे वांग्याला आपण काप दिले होते त्याच्या आतमध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. सुरुवातीला नीट कुस्करून घ्या. कांदा आहे, कोथिंबीर आहे, त्याला पाणी सुटतं, तेल पण घातलेलं आहे, त्याच्यामुळे मसाला आतमध्ये स्टफ करायला सोपं जातं. वांगी हे पाण्यामध्ये होते, पाण्यातून थोडंसं पुसून घ्यावं असेल तर, आणि वांग्याच्या आतमध्ये दाबून दाबून आपल्याला हा मसाला भरायचा आहे. जितका जास्त मसाला तुम्हाला भरता येईल तितका जास्त दाबून दाबून मसाला भरण्याचा प्रयत्न करा. खूप जास्त मोठी वांगी नका घेऊ, मोठी वांगी घातलीत तर ती लवकर शिजत नाही, त्यामुळे घेतानाच लहान साईजचे वांगी घ्या. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसे सगळे वांगी इथे मी भरून घेतलेले आहे. आता खमंग फोडणी आपल्याला करायची आहे. खूप जण इन्स्टंट करतात, कुकरमध्ये वाफ देतात, 2-3 शिट्ट्या काढतात, पण जर तुम्ही वाफेवरती शिजवलात ना तर ही भरली वांगी अप्रतिम होतात. फक्त थोडा जास्त वेळ लागतं. मी तर्रीदार बनवलं होतं म्हणून मी मोठे 5 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मला वरती तर्री हवी होती म्हणून मी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं. 1 टीस्पून मी घातलेला आहे त्याच्यामध्ये मोहरी, हिंग घातलेला आहे, अर्धा टीस्पून भरपूर कढीपत्ता फोडणीमध्ये टाकलेला आहे. आणि आता हे जे वांगी आपण भरून ठेवले होते ते त्याच्यामध्ये एक एक करून सोडूया. खूप जास्त चमचा नाही मारायचा आहे, नाही तर वांग्याच्या आतला जो मसाला आहे हा निघून जातो. फक्त थोडंसं साईडला मी परतून घेतलेला आहे, जेणेकरून जे तेल आहे हे दोन्ही बाजूला वांग्याला नीट लागेल. आता वरती एक आपल्याला प्लेट ठेवायची आहे, ताट ठेवायची आहे आणि त्या ताटावरती पाणी टाकायचं आहे. ही भाजी आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे. जेव्हा वांगी पूर्णपणे शिजून होतील तेव्हा त्याच्यामध्ये हे वाफेवरचं पाणी मी टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं चिंचेचा कोळसुद्धा टाकणार आहे. जर तुम्हाला चिंच आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडे थोडंसं तिखट, आंबट, गोड असं आवडलं जातं, त्याच्यामुळे मी गूळसुद्धा घातलेला आहे. वांगी शिजल्यानंतर त्याच्यामध्ये वाफेवरचं पाणी घातलेलं आहे. खूप जास्त ढवळायचं नाही आहे, नाहीतर मसाला निघून जातो. एकदा वांगी शिजली आणि मग जर भरपूर चमचा मारलात तर काही हरकत नाही, पण सुरुवातीपासून भरपूर चमच्याने ढवळू नका. उरलेला जो मसाला होता आतला तो सुद्धा वरतून टाकलेला आहे आणि वांगी पूर्णपणे शिजून देईपर्यंत मी त्याला उकळलेला आहे. चिंचेचा कोळ एकदम छोटा मी चिंचेचा गोळा घेतला होता, सुरुवातीला पाण्यामध्ये भिजून ठेवलं होतं आणि ते पाणीसुद्धा मी ॲड केलेलं आहे. वांगी पूर्णपणे शिजून झाल्यानंतरच चिंचेचा कोळ टाका. आधी जर चिंच टाकलं तर वांगी शिजायला हा थोडा जास्त वेळ लागतो. मस्त तर्रीदार असं आपलं आज भरली वांगी तयार झालेली आहेत. खाद्यजत्रेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तरीदार होतं. मी भरपूर तेल घातलं होतं, थोडंसं पातळ केलं, ग्रेव्ही केली होती, जेणेकरून भाताबरोबर आणि पोळीबरोबर खाता.